नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा घटक घेऊन आलोय की भाषण पाठ कसं करायचं, पाठ करण्यासाठी सोप्या टिप्स या व्हिडिओमध्ये देतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला आपण भाषण पाठ न करता समजून घ्या. अनेक जण प्रत्येक शब्द न शब्द पाठ करत राहतात. एखादा शब्द चुकला की त्यांचा गोंधळ उडतो. पाठ करण्याऐवजी विचारांची साखळी लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, आज आपण येथे एकत्र आलो आहोत. आपण हे शब्दशः पाठ करतो, मात्र आपण हे शब्दशः पाठ न करता ते तुम्ही समजून घ्या. कार्यक्रमाचा उद्देश, उपस्थित मान्यवर आणि विषय याबद्दलची साखळी हे भाषण पाठ करणाऱ्यानं लक्षात ठेवावी. 2 अत्यंत महत्त्वाची टिप्स आहे, ते म्हणजे भाषणाचे 3 भाग तुम्ही स्पष्ट करा. भाषण नेहमी 3 भागात असतं. पहिली म्हणजे सुरुवात, 2 मध्य आणि शेवट, अशा 3 भागात असते. उदाहरण, सुरुवात शुभेच्छा किंवा त्या असलेल्या भाषणाचा संदर्भ असतो. मध्य म्हणजे त्यातील महत्त्वाचे मुद्दे असतात आणि उदाहरण असतात, आणि शेवट हा संदेश असतो आणि धन्यवाद अर्थात आभाराचा असतं. हे 3 भाग जर तुम्ही लक्षात ठेवलं की तुमचे भाषण तुम्हाला आपोआप आठवते आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं ते वठवता. भाषण पाठ करण्याचा तिसरी टिप्स आहे ती म्हणजे प्रत्येक परिच्छेदासाठी एक कीवर्ड ठेवा. म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी प्रत्येक पॅरेग्राफमधला एक महत्त्वाची अशी कीवर्ड तुम्ही ती लक्षात ठेवावी. संपूर्ण ओळ पाठ करण्यापेक्षा एक शब्द आठवला तरी तुम्हाला पूर्ण मुद्दा आठवतो. उदाहरणार्थ, शिक्षण, बदल, युवक, जबाबदारी, समाज, मूल्य. म्हणजे स्टेजवरती उभे राहिल्यावर फक्त हे शब्द जरी तुम्हाला आठवले की त्याचे वाक्य हे तुम्ही आपोआप तयार करत असता, तयार होतात. पुढची अत्यंत भाषण पाठ करण्याची टिप्स म्हणजे आहे आरशासमोर किंवा मोठ्यानं सराव करा. मनातल्या मनात पाठ केल्यानं आपल्याला आत्मविश्वास येत नाही. मोठ्यानं बोलल्यावरच आपल्याला शब्द, टोन, थांबे म्हणजे पॉज आपल्याला समजतात. उदाहरणार्थ, घरात 2 ते 3 वेळा मोठ्याने भाषण बोला आणि ते भाषण तुम्ही सादरीकरण करताना आरशाच्या समोर पाहून हावभाव स्वतः तुम्ही तपासा, म्हणजे तुम्हाला सहजपणे ते भाषण चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते करू शकाल.
पुढची टिप्स आहे, स्वतःच्या भाषेत लिहा. इतरांचं भाषण पाठ करणं कठीण जाते, कारण ती आपली भाषा नसते. उदाहरणार्थ अवघड पुस्तकातील भाषा, तर आपण ती न घेता तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही साधी रोजची आणि आपली भाषा त्या ठिकाणी तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. पुढची टिप्स आहे, उदाहरणे व घटना जोडा. भाषण पाठ करताना किंवा भाषण पाठांतर करण्यासाठीची ही टिप्स आहे. फक्त तुम्ही मुद्दे पाठ करणं तुम्हाला जर कठीण जात असेल, पण कथा किंवा घटना किंवा एखादा अनुभव पटकन तुमच्या लक्षात राहतात. उदाहरणार्थ, मी एका शाळेत गेलो होतो अशी सुरुवात केली की तुम्हाला पूर्ण भाषण सहजपणे आठवते. म्हणजे तुम्ही उदाहरण आणि घटना त्या भाषणाशी जोडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पुढील महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे शेवट आधी पाठ ठेवा. उदाहरणार्थ शेवट जर तुमचा ठाम असेल तर भाषण तुमचं प्रभावी होते. उदाहरणार्थ, आजच्या कार्यक्रमातून आपण एकच संदेश घेऊन जाऊया, हा शेवट आधीच तुम्ही ठरवून ठेवा. बघा, अत्यंत महत्त्वाची असलेली टिप्स आहे. आणि पुढील भाषण पाठ करण्याची टिप्स आहे, घाबरू नका, थांबा घ्या. शब्द विसरले तरी तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं पॉज घ्या, थांबा, पाणी प्या, श्रोत्यांकडे पहा. उदाहरणार्थ 2 सेकंद शांतता, बरोबर, आत्मविश्वास, श्रोते तुमच्याच बाजूचे असतात हे तुम्ही लक्षात घ्या. तर शेवटी मी आपल्याला सांगेल की भाषण पाठ करणं म्हणजे शब्दांची गुलामी नव्हे, भाषण म्हणजे विचारांची मांडणी असते. समजून घेतलं तर आपल्याला विसरण्याचा प्रश्नच मित्रांनो आपल्याला येत नाही. मग मित्रांनो, भाषण पाठ करत असताना या सर्व ज्या मी टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत त्या टिप्स तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्या. तुमचं कितीही मोठे भाषण असो तर ते सहजपणे तुम्ही भाषण पाठ करू शकता, सहजपणे तुम्ही आठवू शकता आणि चांगल्या प्रकारे तुम्ही वठवू शकता. अशा प्रकारच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलला आत्ता Subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भाषणाच्या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय. धन्यवाद.